अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 43वा. श्री गुरूंनी सायंदेवास अनंत व्रतोपाख्यान सांगितले. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. श्री गुरु द्विजासी म्हणती या अनंत व्रताच्या आद्यंती पूर्वी केले बहुती आराधिले परियसा. युधिष्ठिर पंडुसुतु त्याने केले हे व्रतु राज्य लादला त्वरितु ऐसे व्रत उत्तम. ऐसे म्हणता द्विजवरू करिता झाला नमस्कार. पूर्वीच राजा पंडुकुमारू आणिक राज केवी झाले. श्री गुरु म्हणते द्विजासी होते राज्य पांडवासी द्यूत कर्म कौरवेंसी करुणी राज्य हरपले. मग निघाला वनांतरा कष्टत होते वरुष 12 ऐसे तया युधिष्ठिरा राज्य गेला परियसा. तया घोरारण्यात युधिष्ठिर बंधू सहितु असे चिंता व्याकुळीतु सदा ध्याये श्रीहरीसी. समस्त राज्य सांडले वास केले तिही वणे कौरवी कपट करुणी नाना परी विघ्ने केले. सत्व टाळाव्यासी पाठविले दुर्वासासी त्यासी साध्य ऋषिकेशी रक्षित असे परियसा. नाना तीर्थे नाना व्रत आचरिले तेथी बहुत कष्ट ताती उन्नत निर्वाण रूप होऊनी. भक्तवत्सल नारायण त्यांचे कष्ट वळखोनू आला तेथे ठाकूण जेथे होते पंडुकुमरू. श्रीकृष्ण येता देखुनी धर्मो जाय लोटांगणी दंड प्रणाम करुणी वंदित असे तियेवेळी. केस आपले मोकळी झाडी कृष्ण चरण धुमळी चरणधुळी बैसा करू तियेवेळी करीत असे विनयेसी. अर्घ्यपाद्य देऊनी गंधाक्षता लावणी जे का पुष्पे होती राणी त्याने पूजा करीत असे. पूजोनिया त्रिगुणात्मक ऋषिकेशी रजगुणे सृष्टीची तुवा देवीले रचिले. दुष्ट निग्रह करणे साधुजना संरक्षणे ऐसे वेद पुराणे बोलत अति प्रख्यातू. फेडावया भूमीवरी भूमी भारू केला तुवा अवतारू जड झाला युधिष्ठिरू तरी का तुवा ठेविले. आपुले आम्हा म्हणविसी म्हणून जगी वाणवीसी पाठवडी अरण्यासी कष्टविले नानापरी. तुझे कृपा होये ज्यांसी कष्ट कैसे होये त्यासी उपेक्षुनी आम्हासी अरण्यातू ठेविले. तुझे वाचून आम्हासी आता सांगू कवरपासी जरी आम्हा उपेक्षिसी काय कांक्षी जीवाचा. इतु केवरी भीमसेनु येऊन धरिलो कृष्ण चरण स्वामी आम्हासीनु का उपेक्षु करीतोसी. धनंजय ते वेळी वंदतसे चरणकमळी विरवित असे करुणा भाळी कृपाळुवा मुरारी. तुझे कृपादृष्टीशी होतो आम्ही अरण्यवासी घडले कष्ट सायासी उबगबलो स्वामी भोवसी. आता आमुचे कष्ट हरण पांडवांचा तुझी प्राण ब्रीद राखका प्रमाण म्हणत असे तियेवेळी. माद्री देवीचे कुमारू करुणी नमस्कार द्रौपदी सहित पुरस्करू पाय वंदी तियेवेळी. तू आमुचा कैवारी आम्ही असो अरण्य गोरी आमुचा बंधू राज्य करी काय उपाऊ आम्हासी. तुझा सारिका असता छत्र आम्हा कष्ट अपरिमित कवन प्रकारे खचित राज्य प्राप्ती आम्हासी. ऐसे उपाऊ आम्हासी सांगा स्वामी ऋषिकेशी. ऐसे म्हणता श्रीकृष्णासी कृपा उपजे म्हणा तू. कृष्ण म्हणे पंडुसुता सांगेने तुम्हा एक व्रत तत्काळी प्रसन्न राज्य होये तुम्हासी. व्रतामध्ये उत्तम व्रत अनंत नाम विख्यात आचरावे तुम्ही त्वरित राज्य उम्हा होईल. आता सांगेल तुम्हासी अनंत कौन म्हणसी सर्वांठाई आपणवासी अनंत नामे आम्हासी.
कळा काष्ठा ब्रह्मत आपण तीन रात्री सर्व शरीर जाण पक्ष मास वर्ष आपण युग कल्प आदी करुणी अवतरलो मी नारायण भूमी भार उतराविया कारण दानव दुष्ट निवारण जन्म झालो वासुदेव कुळी. अनंत मीच जाणसी संशय न तरी गातू मानसी त्रयमूर्ती सर्व वसी ब्रह्मा विष्णू महेश्वरू. आपणेची सूर्य शशी देखा चतुर्दश भुवने मी ऐका अष्टवसू आहेत जो का द्वाशरका आपणेची. रुद्र असती एकादशी सप्तसमुद्र परियसी ऋषी सप्तविशेषी पर्वतादी नदी आपण. जितके वृक्ष आहेत क्षिती आकाशी नक्षत्र दिसती 10 दिशा आहेत ख्याती भूमी आपण म्हणजे कृष्णा. असती सप्तही पाताळ भूर्भुवादी लोक सकळा अणुरेणु तृण काष्ठ सकळा विश्वात्मा आपणेची. न करे संशय युधिष्ठिर अनंत म्हणजे मीच निर्धारा विधिपूर्वक पूजा करा व्रत तुम्हासी बरवे असे. विनवी युधिष्ठिर करजोडी स्वामी सांगा विस्तारुणी व्रत असे कवण विधानी कवण दान कवण पूजा करावे व्रत कवणे दिवसी विस्तारुणी सांगा आम्हासी पूर्वी कवण आचरिले ऐसी निरोपावे वेगीसी. कृष्ण म्हणे युधिष्ठिरासी तुवा पुजले आम्हासी शुक्ल पक्ष भाद्रपद मासी चतुर्दशी परियसा आराधावे अनंतासी त्वरित राज्य पावसी पूर्वी कोणी केले म्हणसी सांगेन एका तत्पर. आसित पुरा कृत योगेसी सुमंतु सुमंतु म्हणजे विप्री परियसी उत्पन्न झाले वसिष्ठ गोत्रेसी भृगु कन्या दीक्षा नारी. तेची झाले सुमंत भार्या पतिव्रता औदार्य कन्या तिसी झाली सुनया नाम तिचे सुशीला. वर्तता एके ऐसे एके दिवसी झाले प्राप्त दैववशी सुमंत पत्नी पंचत्वाशी पावली कळेवर सोडिले. सुशीळ कन्या सुमंता घरी नित्य भरिक्ती सदाचारी करीत असे विचित्रे सर्व मंगळ स्वरूप गृह शोभण करी बहुतू नाना तोरण करीतो पंचवर्ण चूर्ण करीतो रंगमाळी सहित देखा स्वस्तिकादी शंख पद्म नित्य लिही मनोवाक्पाय कर्म नमस्कारी मनोधर्म देवतार्चन सोपस्कार करी. सुमंत भार्याहीन झाले समस्त कर्म राहिले पुनः संधान पाहिजे केले म्हणून नारी आणिक केले. तिचे नाम असे कर्कशी दुशीला आचरणे परियसी नित्य कलह करी बहुअसी कन्यापती सवे देखा. सुशीला कन्या झाली उपवर सुमंतु चिंती वेळोवेळी इशी एखादा वर मिळी कन्यादाने करीण म्हणे. ऐसे चिंतिता एके दिवसी तेथे आला कौंडिन्य ऋषी विचारिता कन्येसी सुमंत अंगीकारके कन्यादान गृहोत्कीसी देता झाला कौंडिन्यसी मिळवणी होते दोन्ही मासी आषाढ आणि श्रावण. कन्या माता वैर सापत्नी याचा हा विचार कौंडिन्याचे सुमंता विचार जाऊ आश्रमा आणि ठाय. सुमंतु बहु दुःख करी म्हणे स्त्री नव्हे माझे वैरी कन्या जाईल आता दुरी. कैचा पापीने वैरिले पापीने वैरी मारिलो म्या अशांत पत्नी ज्याचे घरी त्यासी अरण्य नाही दुरी ऐक स्वामी त्रिपुरारी. संसार सागरी बुडालो न चाले माझे कर्म तापसा न ऐक बोले हे कर्कशा कन्या असता संतोषा नित्य दर्शन जामा तू ऐसे सुमंतु चिंता करे कौंडिन्य ऋषी त्यांसी वारी दोघे तापसी एके घरी असू नये धर्महानी जाऊ आम्ही आणिक स्थाना तप करुणे अनुष्ठाना भेटी होईल पुन्हा पुन्हा. जवळीच करू आश्रम सुमंतु म्हणे कौंडिन्यासी आणिक राहावे 12 दिवसी सर्व सिद्धा त्रयोदशी मुहूर्त प्रस्थान करा तुम्ही सुमंताची विनंती ऐकून आणिक राहिले 13 दिनी मुहूर्त प्रस्थान करुणी 13व्या दिवसी निघाले सुमंतु म्हणे कर्करेशेशी.
कन्या जाती पती सरसी भोजन द्यावे तामातुसी. व्रीहिया गोधूम दे म्हणे पती सांगता काय केली धावतो घरात गेली कवाड घाली दृढ खिळी पाषाण रचली दारवंटा काय केली न उघडी द्वारा सुमंत विनवी आफळे शिरा. सुशिळा कन्या धरिती करा म्हणे जाऊ तैसेची पाहू केला गेला स्वयंपाक धरा होता कोंडा गोधूम करा देता झाला कन्या करा निरोप दिले दोघांची. दोघे बैसुनी रथावर निघाला कौंडिन्य संतोष करी मध्यान्ह गायन अनुष्ठाना उतरला. ऋषी बैसला अनुष्ठाना सुशीला होती रथास्थाना तिरी पाहतसे गहना स्त्रिया समूह बहुसे रक्तांबर वस्त्यांची परिधान केली बहुसी व्रत म्हणते चतुर्दशी कलश पूजी पृथक पृथक. पाहुणी सुशीला हळूहळू गेले तर या सुविसनी जवळी पुसटसे वेल्हाळी काय व्रते करिता तुम्ही. स्त्रिया म्हणजे सुशीलेसी अनंत व्रत आहे परेसी पूजिता होय तात्काळीसी सकळा भीष्ट पावेती. सुशीला म्हणे नारीसी कवण विधान संगामासी कृपा कोणी विस्तारेसी निरोपावे आवो माते. समस्त नाऱ्या मिळवणी सांगत ती विस्तरणी ऐक सुशील बैसवणी आद्यंत निरोपिती सुशीलेसी. भाद्रपद मासेसी शुक्ल पक्ष चतुर्दशी व्रत करावे परीसी सांगेन तुझे ऐका. रक्तपट्ट सूत्रेसी अनंत करावा चतुर्दशी ग्रंथीसी घेऊन यावे नंदीसी स्नान करावे सुशीले दिव्यांबर वस्त्र परिधाने हळदी कुंकू लावूनी कलश आणावे नूतन दोन्ही गंगा यमुना म्हणून या उदक भरणे उदयांतु पंचवल्लभरत्न पंचरत्न सहितु घालवणी पूजावे तृत षोडशोपचारे करुणे नाना प्रकार आरती करावे गंगा यमुना प्रती मग पूजावे दर्भग्रंथी शैश रूपे करुणी. दोन्ही कलशावरी देखा नूतन वस्त्र ठेवावे निका पद्म लिहुनी अष्टदळिका कलशावरी ठेवावे. तया कलशापुढे देखा शंख पद्म अनेका पंचवर्ण चूर्ण देखा रंग माळिका घालावे. शेष पूजावे दरवेचे षोडशोपचारी वाच ध्यान करावे विष्णूचे शेषशाही म्हणून या. सप्तफणी शेषासी सदा विष्णू तापासी चाची कारण नाम त्यासी अनंत ऐसे करावे ध्यानी. पिंगलाक्ष चतुर्भुजेसी शंख पद्म सव्य करेसी चक्र गदा वामहस्तेशी ऐसे मूर्ती ध्यान करावे. ओम नमः भगवते मंत्रेसी षोडशोपचार गंधर्व ग्रंथीसी जाणून नव्या दोरकासी ध्यान करावे एकचिते. अनंत गुणरत्नाय मंत्रेसी नव दोर ठेवावे कलशीसी पूजा करावे पुरुष सुक्तेंसी अतो देवती मंत्रसहित. षोडशोपचारी पूजनी संसार गवेरती मंत्रेण बांधावे कर दक्षिणी समस्ते वासुदेवाय म्हणून. जीर्ण दोर विसर्जावे दाताचे विष्णू भगवान म्हणत वान द्यावे गोधूम घृत सहित प्रस्थ असावे गोधूम गुलोत्क सह फळ द्यावे वाण देखा अपुपादी पायसेसी दक्षिणा तांबुलेसी अर्घ्य द्यावे ब्राह्मणासी. अर्ध भोजन करावे ऐसे 14 वर्ष देखा व्रत आचरावे विशेषा अध्यापन हरावे हर्षा. चतुर्दश कलश द्यावे ब्राह्मण भोजन करून भक्तीने करावे उद्यापन कामना होईल संपूर्ण चतुर्विध पुरुषार्थ ऐसे सांगत सुशिलेसी व्रत आचरावे त्वरितेसी. आजीची असे चतुर्दशी व्रत करी आम्हासावे समस्त मिळवणे तिसी संतू देती अनंतासी. गाठी बांधते चतुर्दशी पूजा करेल ती आपणासावे. कोंडा होता गोधुमाचा आणून देते अर्धवाचा वान देऊन सुपाचा निरोप घेतले स्त्रियांचा. समस्त स्त्रियांची वंदिली आली आपली रथाजवळी अनुष्ठान झाला ऋषी तियेवेळी आपला आपण आला आपल्या स्त्रियापासी. चला म्हणणी पुढे निघती दोघे बैसून रथी जाता पुढे नगर देखती अमरावती असे देखा. नगर लोक सामोर येती चला स्वामी ऐसे म्हणती तुम्ही या नगराधिपती तपोनिधी ऐका म्हणे.
नाना समारंभ देखा नगरी प्रवेशले दंपती एका ऐश्वर्य भोगिले बहुसुखा श्रीमदनंत प्रसाद ऐसे किती दिवसांवरी होता कौंडिन्य सहनारी. बैसला असे संतोष करी देखता झाला अनंता ऋषी पुसे तुयेसी काय बांधले हस्तमुलेसी. वशी करणे आम्हासी रक्त दोर बांधले सुशीला बोले भ्रतरासी अनंत दोरा परियसी. याची प्रसाद आम्हासी ऐश्वर्य प्राप्ती झाली. म्या जे दिवसी व्रत केले तेने तुम्हा दैव आले. आम्हा अनंत प्रसन्न झाले म्हणून बोले सुशीला. ऐसे वचन ऐकून कौंडिन्य प्रज्वला म्हणी दोर हिरोणी घेऊन अन्नी उंटी समर्पिले. म्हणे कैसे श्रीमदनंत म्या तप केले भूत त्याने सुकृत ऐश्वर्य प्राप्त झालो असे आम्हासी वशीकरण केले आम्हासी. दोरी बांधले अनंत म्हणसी रांगे करुणी वन्हीसी. घातले सुखे घातले देखे सुदोरके. हा हा म्हणत सुशीलेने धावत गेली अग्निस्थानी काढून याक्षी रत्नपणी केली देखा सुदोरके. अनंताच शाप देशीशी ईश्वर गेले तक्षणेसी दरिद्र झाल्या प्रियसी कौंडिन्य द्विजवरू देखा. नगरी झाले सर्व शत्रू गोधनाते आभरण वस्त्र नमस्त नेहले तस्करा पवित्र अरिद्र आले तात्काळ. ग्रह दग्ध झाले देखा नाही उरले वस्त्र एका अवकृपा होता मदनंत एका सर्व गेले तक्षणे. मग विचार मानसी असे म्हणंत रुसले आम्हासी वाया घातले अग्निसी मदांध आम्हा वेष्टले. आता नेम करणे एक जवळ भेटेल लक्ष्मीनायक श्रीमदनंत सर्वशन सुख अन्न उदक घेईन. म्हणून निर्वाण करुणी निघाला अरण्य भुवने भार्यासहित कौंडिन्यामुळे निघता झाला परियसा. हा हा अनंत म्हणंत म्हणत शीघ्र जातसे <clears throat> अरण्यात तव देखिला वृक्षच्युत पुष्प फळी फरलासे. कीटकादी पक्षी जाती कोणी त्यासी नातळती कौंडिन्य पुसे तयाप्रती अनंतासी देखिले म्हणत. वृक्ष म्हणे ब्राह्मणासी दृष्टीने पडेचे आम्हासी तुवा जरी देखसी आम्हा नित्य निमित्त सांगावे. ऐसे ऐकून पुढे जात देखील धेनु वत्सासहित हिंडत असे म्हणत तोंडी नाही भक्षावया. द्विज म्हणे तयासी जरी तू अनंत देखील कृपा करी सांगा आम्हासी. धेनु म्हणे तयासी नाही देखील अनंतासी तुम्हा भेटला जरी त्यासी मज विषयी सांगायसी. अवस्था ऐसी घडले असे ऐसे ऐकून द्विजवरू पुढे जाता देखील वृषभ दोरू तया ते पुसे द्विजवरू. मदनंतात देखील असी दोस्वामी म्हणे तयासी नेनो आम्ही ते अनंतासी जरी तुम्ही देखील त्यासी आम्हा विषयी बोलावे. पुढे जाता देखील कौंडिन्य सरोवर भरवे दोन्ही उदक मिळाले अन्योन्य हंसादी पक्षी न सेविताती. कमळ कुमुद पुष्पेंसी मिरविती सरोवरे ऐसी द्विज पुसत असे तयांसी अनंताते देखील. सरोवर म्हणताती दयासी नेनो कैंचा अनंत पुसती भेटी होईल तरी तुम्हासी आम्हा विषयी सांगावे. पुढे जाता द्विजवरू देखील गार्धव गुंजरू पुसत असे तया विचारू न बोलती द्विजासी. निर्वाण झाला तो अन ब्राह्मण त्याचे त्यजू पाहे आपला प्राणू अनंत अनंत म्हणून धरणीवरी पडियला. इतुके अवसरी वृद्ध ब्राह्मण वेशधारी जवळी आला ते अवसरी उठी उठी म्हणत असे. काय विप्रा काय पुस श्री मदनंत कोठे असे विचारेसी दाखविणे त्याला आम्हा सरसी म्हणून धरले उजवे करी. उठवण्या कौंडिन्यासी घेऊन जाता अरण्यासी नगर झाले पूर्वी जैसी महदाश्चर्य पाहत असे. घेऊन गेला नगरातून सिंहासन रत्न खचित नेऊन तेथे बैसवितो आपण दाखवी निजस्वरूप. रूप देखुनी कौंडिन्य स्तोत्र करी अति गहणू चरणावरी माथा ठेवून कर जोडून विनवित असे. नमो नमस्ते गोविंदा श्री वत्सला सच्चिदानंदा तुझे स्मरण मात्रे दुःखद मदा हरुणी जाती सर्व पापे. तू वरण्य यज्ञ पुरुषु ब्रह्मा विष्णू महेशु तुझे स्मरण मात्र समस्त दोषु हरुणी जाती तत्काळे. नमो नमस्ते वैकुंठवासी नारायण लक्ष्मी विलासी जगद्व्यापी प्रतिपाळीस अनंत कोटी ब्रह्मांड नायका.
पापी आपण पापकर्मी नेनो तुझे भक्ती धर्मी पापात्मा पाप संभव आम्ही क्षमा करी का दातारा. तुझे वाचवणी आम्हाला अन्यथा दैव नायक कोणी. याची कारणे धरिले चरण शरणागत मी तुम्हासी. आजी माझे जन्म सफळ धन्य माझे जीवन केवळ तुझे देखील चरणकमळ भ्रमर होणी वास घेतो. ऐसे स्थविर कौंडिन्य मुनी ऐकून प्रसन्न झाला तक्षणी भक्तजन चिंतामणी वरत्रय देता झाला. धर्म दारिद्र्य नाशन शाश्वत वैकुंठ भुवन ऐसी तरी नारायण ऐक युधिष्ठिरा म्हणे कृष्णा. पुनरपि विनवे द्विज देखा म्या देखिला आश्चर्य देखा अरण्यात वृक्ष देखा महाफलित आम्र देखा. त्याचे फळ पक्षी जाती कोणी प्राणी न आत्रळती पुढे येता मागुती देखील धेनू वत्सल तृण असे तेथे प्रबळ त्याचे तोंडी नाही केवळ अनेक देखे निर्वळ सरोवरे दोन्ही तेथे अन्योन्य एकमेका मिळाले होते तेथे उदका. पुढे पाहे अपूर्व देखा वृषभ एक मनोहर त्याचे मुख नसे ग्रासू पर काळी पुनवासू. पुढे देखील सुरसू कुंजर एक मदोन्मद सवे एक गार्दभासी देखील स्वामी मार्गेसी पुढे येता संदेसी देखील वृद्ध ब्राह्मण न कळे याचा अभिभाव विस्तारुणी सांगा देव जगन्नाथा केशव. म्हणून चरणी लागले कृपानिधी नारायण सांगत असे विस्तारून. ऐक भक्त कौंडिन्य वृक्ष तुवा देखील पूर्वी होता द्विजवरू त्यासी येती वेदशास्त्र उन्मत्तपणे गर्वे थोरू शिष्यवर्गाने सांगती त्याने पापवृक्ष झाला तुवा धेनू देखिला पूर्वी भूमी निष्फळा दिले होते ब्राह्मणासी देखिला तुवा वृषभ एकू पूर्वी विप्र महाधनिकू केले नाही दानादिकू त्याने पापे <clears throat> ऐशी गती सरोवरे तुवा दोन्ही म्हणती म्हणसी देखिले म्हणून पूर्वी दोघी या बेनी घेतले दान आपणातू खरं म्हणजे तुझा क्रोधू कुंजर तुझी मदांधू झाले तुझे म्हणून शुद्ध भेटवलं ब्राह्मण आपणेची जे जे तुवा देखिले त्या समजता मुक्ती दिले अखिल ऐश्वर्य भोगी वहिले अंती जाय स्वर्गासी. तुवा करी तेथे वासू नक्षत्रांते पुनर्वसू ऐसा वरू देता हरुषी झाला एक तया कौंडिन्या ऐसा वर लादुने राज्य केले भुवदिनी शेवटी गेला स्वर्गभुवनी ऐक राय युधिष्ठिरा. ऐसे कथा धर्मासी सांगितले ऋषिकेशी आचरिले भक्तीसी अनंत व्रत तियेवेळी. श्री गुरु म्हणती द्विजासी सांगता व्रत ऋषिकेशी आचरिता तक्षणेसी राज्यपद लावले. आणि कहेची भूमीवरी व्रत केले ऋषीश्वरी आचरावे नरनारी लाधे चारी पुरुषार्थ. व्रतामध्ये थोर व्रतू प्रख्यात असे अनंतू तुवा बांधावे सतत तुझा ज्येष्ठ सुतासी. व्रत कौंडिन्य आचरिले अखिल सौख्य लाभले आचारावे तुम्ही वहिले अनंत पुण्यफल असे जाणा तुमचे गोत्र कौंडिन्य करिता जोडे बहुपुण्य निरूप आमचे करुण कारणे व्रत तुम्ही करावे. ऐसे श्री गुरु निरूपेसी व्रत केले संतोषी पूजा केली श्री गुरुसी नाना परी अवधारा निरांजन बहुवसिनिता गीतवृत्तवाद्यांसी पूजा करते श्री गुरुसी भक्तिभावे करुणी आराधना ब्राह्मणांची भोजन करते श्री गुरुसी आनंद झाला बहुवसी श्री गुरु मूर्ती संतोषले. याने परी श्री गुरुसी आराधने भक्तीसी गेले. आपले ग्रामासी एक शिष्य एकचिते विप्र जोका सायंदेव कलत्रपुत्र पाठवी ठाव मागुते आला असं भाव. श्री गुरुचे चरणासवे राहून या श्री गुरुपासी सेवा केली बहुवसी ऐसी तुमचे पूर्वजासी. प्रसन्न झाले श्री गुरु सिद्ध म्हणे नामधारकासी याने परी तुम्हासी निधान लाधले परियसा. श्री नृसिंह सरस्वती म्हणून सरस्वती गंगाद्रू सांगे गुरुचरित्र विस्तारू ऐकता होय मनोहरू. लाधे चारी पुरुषार्थ इति श्री गुरुचरित्रामृत अनंत व्रत कथा विख्यात नामधारका सांगत. त्रिचत्वारिंशोऽध्याय हा इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्यान सिद्धनामधारक संवादे सायंदेव निजभक्तस्य अनंतव्रत व्याख्यानं वर्णनोपदेशकृतनाम त्रिचत्वारिंशोऽध्याय प्रसंग 43 ग्रंथसंख्या 6395. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.